हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नॉनव्हेज लवर्ससाठी एक साधी सिंपल अशी रेसिपी बघतोय. तर ही बोंबीलपासून तयार होणारी रेसिपी आहे. तर बोंबील बटाटा रस्सा भाजी ही रेसिपी आपण बनवतोय. तर त्यासाठी मी हे बोंबील घेतलेत, तर ते स्वच्छ करून आणि ते कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 बटाटे काप करून घेतलेत, एक टोमॅटो बारीक चिरले आणि 2 कांदे बारीक चिरलेले आहेत. तर त्यानंतर गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आणि त्यावर आपल्याला हा बोंबील खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर असा भाजून घेतल्यानंतर काय होतं, तर त्याचा जो एक वास येत असतो तर तो कमी होतो. तर अगदी छान त्याचे डाग लागेपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसवरच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी 1 ग्लास पाणी घातलं आहे आणि एक उकळी आणायची आहे, म्हणजे ते बोंबील स्वच्छ असे धुवून निघतात त्या पाण्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, एक उकळी आलेली आहे आणि आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर ही प्रोसेस केल्यानं काय होतं, जो खूप प्रमाणात जो बोंबीलचा वास येतो तो वासही येत नाही आणि स्वच्छ धुतले जातात आणि शिजायला पण लवकर मदत होते. तर आता ते मी 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ असे धुवून घेणार आहे. तर प्रथम आपण ते गरम पाणी जे होतं उकळलेलं तेच धुवून काढलं. त्यानंतर मी परत पाणी चेंज करून चोळून छान धुतलेले आहेत. तर ते पाणी आपल्याला ओतायचं आहे आणि परत एकदा त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघू शकता आता ते छान स्वच्छ झालेत, अगदी त्याचं स्वच्छ पाणी निघालं आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये घातलेलं आहे 2 चमचे तेल. तेल गरम झालं की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. तर हे 2 कांदे आहेत जे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आता कांदा आपल्याला अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर हे आलं लसूण पेस्ट 1 चमचा घातलेले आहे, ती आपल्याला कांद्यासोबत परतवायची आहे. आलं लसूण पेस्ट परतवून झाली की नंतर आपण हे बोंबील पाण्यातून काढून कढईमध्ये घालणार आहोत. आणि आता ते तेलावर 1-2 मिनिट परतवून घ्यायचे आहेत. आणि बोंबील छान परतले गेले की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. तर हा एक अगदी मोठ्या साईजचा टोमॅटो तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोही परतला की नंतर आपण त्यामध्ये बटाटा घालून घेणार आहोत. तर हे 2 बटाटे आहेत, त्याचे मी मोठे मोठे असे काप करून घेतलेले आहेत. तर आता तेलावर आपल्याला हे सगळं छान असं मिक्स करून परतवून घ्यायचं आहे.
त्यानंतर घालूयात हळद. तर 1 चमचा हळद घातला, 1 छोटा चमचा आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ आणि हे 2 चमचे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तर आपल्याला बाकी फार काही वाटण वगैरे यामध्ये काही एक यूज करायचं नाही आहे. तर अगदी साधे सिंपल असे मसाले पण घातलेले आहेत. ते परतवून झाले की नंतर त्यामध्ये हे 2 चमचे ज्वारीचं पीठ आहे ते घालणार आहोत. ज्वारीच्या पिठामुळं कसं आपली भाजी घट्टसर होते आणि टेस्ट पण छान येते त्याला भाजीला. तर आता पीठही आपल्याला छान असं त्यामध्ये मिक्स करून परतवून झालेलं आहे. त्यानंतर घालूयात पाणी. तर मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला ही भाजी कितपत पातळ घट्टसर बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आणि आता हे एकदा परत छान असं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर शेवटी घालूयात कोथिंबीर आणि आता त्याला आपल्याला उकळवून शिजवून घ्यायचं आहे. तर आपलं तेलावर परततानाच बऱ्यापैकी शिजलं गेलं होतं बटाटा पण आणि बोंबील पण. त्यानंतर एक 5 मिनटं उकळलं की आपली भाजी रेडी आहे. तर बघू शकता खूप छान अशी भाकरी, भात, चपातीसोबत वगैरे आपण खाऊ शकतो. अशी बोंबीलचा रस्सा भाजी तयार आहे. तर आता मी करते प्लेटिंग. तर ते मी भाकरीसोबत सर्व केलेलं आहे, भाकरी आणि भात. तर अगदी साधी सिंपल अशी बोंबीलची रेसिपी आहे, झटपट तयार होते. तर ही बोंबील बटाटा रस्सा भाजी त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू परत अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.